ते मात्र आंदोलनाच्या ठिकाणी आलेले नाहीत. आपण पाहतोय की अशा कडक उन्हामध्ये स्वतः खासदार सुप्रियाताई सुळे जे आहेत ते आंदोलन करतायत. ताई, 2 तासांपासून सकाळी 10 वाजताच, खरं तर आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, 45 वरती काही ठिकाणी तापमान पोहोचलेलं आहे, साधारणतः 40च्या वरती तापमान आहे. या सगळ्या उन्हामध्ये हे आंदोलनाला बसलेत, कुणाला चक्कर आली, कोण आजारी पडले तर जबाबदारी.
उपोषण आहे, आंदोलन नाही, उपोषणाला बसलोय. आणि अर्थातच आम्ही अतिशय पवित्र भावनेने इथे बनेश्वर मंदिराचा 700 मीटरचा रस्ता रिपेअर करा. आम्ही करोडो रुपये नाही, काही लाख रुपयाचा प्रश्न आहे तो करा, अशी विनम्र विनंती करायला बसलोय. आम्हाला कोणीच ऐकत नाही आणि ह्या लोकांना त्यांचं दुःख विचारा ना, तिथे जाऊन बघा स्थानिक लोकांचं काय मत आहे ना, विचारा. हे स्थानिक आहेत, हे स्थानिक आहेत, सगळे स्थानिक आहेत, त्यांना विचार काय परिस्थिती. आम्ही रस्ता रिपेअर करावा एवढीच मागणी करायला बसलोय. कोणीच सरकार दरबारी आम्हाला न्याय देत नाही, त्याच्यामुळे उपोषण करण्याच्या दुसरा काही मार्ग राहिला नाही आमच्याकडे. आणि आम्ही शांततेच्या मार्गाने करतोय, आमचा कुठला आग्रह नाही, आमचं काही नाही. आम्ही शांततेच्या मार्गाने इथे आम्हाला सगळ्या शिवभक्त जे बनेश्वर मंदिराला येतात, ज्यांची शिवभक्त आहेत, त्यांनी बनेश्वर मंदिरावर निष्ठा आहे, प्रेम आहे, त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही इथे बसलेलो आहोत.
हे मात्र एवढं कडक ऊन आहे, एखादा कोण आजारी पडला तर त्याची सर्वस्वी जबाबदारी कुणाची असणार?
अर्थातच सरकारची ना,
2 तासांपासून प्रतिनिधी आहात, कायदेमंडळाच्या सभागृहाचे सदस्य आहात, तुम्ही खासदार असतील किंवा अधिकाऱ्यांना सूचना देऊ शकता. लोकप्रतिनिधी आधी असून सुद्धा जर कलेक्टर खाली येत नसतील तर मग नक्कीच त्यांच्यावरती दबाव आहे असं म्हणायचं.
हे तुम्हाला त्यांना विचारावं लागेल. मी पवित्र भावनेने बनेश्वर मंदिराबद्दल आमच्या इथे बसलेल्या सगळ्यांची आणि लाखो भक्तांची निष्ठा, प्रेम आहे, आम्हाला तो आधार आहे. आणि तिथे जाणारी महिला असेल, मुलं असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, तिथले पुजारी सगळ्यांचंच असेल, तिथे प्रेग्नंट महिला जातात पूजा करायला. आता त्यांच्या हितासाठी आम्ही इथे बसलेलो आहोत आणि 700 मीटर 1 मीटरचा रस्ता रिपेअरची मागणी मागतोय आम्ही. करोडो रुपये नाही मागत आहे हो, आम्ही काही लाख रुपये मागतोय महाराष्ट्र सरकारकडे. बाकी आमची काही मागणी नाही या सरकारकडे.
वर्क ऑर्डर निघाल्याशिवाय तुम्ही उठणार नाहीत की
काम सुरू करा, आम्ही उठू, पण काम सुरू किंवा आम्हाला काहीतरी ठोस शब्द या सरकारने दिल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही. मी तरी उठणार नाही. माझी सगळ्या ज्येष्ठांना, महिलांना विनंती आहे की ऊन वाढत चाललंय, 12:15 वाजले. माझी सगळ्यांना विनम्र विनंती आहे की सगळ्यांनी ज्येष्ठ नागरिकांची जेवायची वेळ हौशत, मी अन्न अजिबात उपोषण म्हणजे उपोषण, शब्दाला पक्के होता. पण
म्हणजे जोपर्यंत कलेक्टर खाली येऊन स्वतः ठोस काय
कलेक्टरची माझी अपेक्षा नाही, मला काम झाल्याशी कारण कोणी का करेना, माझी काही अपेक्षा नाही की कलेक्टरनी यावं किंवा त्या योगेश म्हस्केनी यावं, माझी काही अपेक्षा नाही. कोणी नाही आलं तरी चालेल, मला रस्ता झाल्याशी कारण.
तुम्ही जर कदाचित वेळ पडली तर खासदार म्हणून सूचना देणार का? तुमच्याकडे ते खासदार लोकप्रतिनिधी
अहो, मी विनंती 10 वेळा केली आहे, 10 वेळा केली आहे. एक महिन्यापूर्वी जेव्हा मी आंदोलनाला बसले होते, ह्याच योगेश म्हस्केंनी मला सांगितलं करू नका. योगेश म्हस्केंनी मला सांगितलं अजिबात करू नका, मी रस्ता करतो. त्याच्या सगळ्यांच्या बरोबर फॉलोअप केलाय, काय नवीन नाही हा प्रश्न आम्हाला.
जर कदाचित एवढं करून ऐकलं नाही तर सर्वोच्च सभागृहामध्ये याची तक्रार तुम्ही करणार का?
इथून मी हलणार नाही. आमचं उपोषण आहे, उपोषण चालू राहणार आहे. उपोषण आहे, नुसतं आंदोलन नाही.
पाहतोय की
पुण्याच्या भोर तालुक्यातील श्री क्षेत्र बनेश्वर येथील बनेश्वर फाटा ते वनविभाग कामात देवस्थानाकडे जाणाऱ्या रस्त्याची प्रचंड दुरवस्था झाली आहे. सध्या त्याचे काँक्रिटीकरण करावे, दुरुस्ती करावी यासाठी सातत्याने पाठपुरावा केला जात आहे. मात्र शासन आणि प्रशासनाकडून केवळ तारीख पे तारीख मिळत आहे. यामुळे वृद्धा सुप्रिया सुळे यांचे उपोषण सुरू आहे. याआधीही प्रशासनाच्या सातत्यपूर्ण अनास्थेला कंटाळून अखेर 4 मार्च रोजी उपोषण करण्याचा इशारा त्यांनी दिला होता. मात्र त्यापूर्वी 3 मार्च रोजी PMRDAच्या आयुक्तांनी दूरध्वनी करून संपर्क साधून पुढील एक आठवड्यात हा रस्ता दुरुस्त केला जाईल असा शब्द दिला होता. त्यामुळे काही कालावधीसाठी मी हे उपोषण स्थगित केलं होतं. पण महिना उलटूनही कोणतीही कारवाई न झाल्याने सुप्रिया सुळे यांनी आजपासून बेमुदत उपोषण सुरू केले आहे. जोपर्यंत कामाचे वर्क ऑर्डर निघत नाही तोपर्यंत मी उपोषणावर ठाम राहणार आहे. सध्या ऊन वाढत चाललं आहे, मी अन्न खाणार नाही असे म्हणत सुप्रिया सुळे भर उन्हात आंदोलन करण्यासाठी बसले आहेत. त्यांनी डोक्यावर पदर घेऊन उन्हात उपोषण सुरू केले आहे. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत मी अन्नत्याग करेन असे सुप्रिया सुळे म्हणाल्या. या आंदोलनादरम्यान जितेंद्र धुडी यांच्यावर सरकारचा दबाव असल्याचा आरोप प्रशांत जगताप यांनी केला आहे. सुप्रिया सुळे यांच्या आंदोलनाला यश मिळावे आणि प्रशासनाला जाग यावी यासाठी बनेश्वरमधील ग्रामस्थांनी मंदिरात जलाभिषेक आणि विधिवत पूजा केली. शिवलिंगावर अभिषेक करून गावकऱ्यांनी देवाला साकडे घातले. प्रशासनाच्या अनावस्थेबद्दल ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. श्री क्षेत्र बनेश्वर येथील बनेश्वर फाटा ते विभाग कामाला या देवस्थानाकडे जाणाऱ्या रस्त्याची प्रचंड दुरवस्था झाली आहे. सध्या रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट आहे. खासदार सुप्रिया सुळे यांच्या आक्रमक भूमिकेनंतर प्रशासन काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.